रतनगड म्हणजे सह्याद्रीचं रांगडं रूप, सह्याद्रीचा राकटपणा, सह्याद्रीचे कातळकडे आणि सह्याद्रीचा कणखरपणा. आज आपण बघणार आहोत किल्ले रतनगड. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे साम्रद. या गावामधूनच रतनगड ट्रेक सुरू होतो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या शिवालय यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या रोजच्या भ्रमंतीमध्ये आज आपण एक छत्रपती शिवाजी महाराजांचा लाडका आवडतीचा किल्ला म्हणजे रतनगड या किल्ल्याला भेट द्यायला आलेलो आहे. तर मित्रांनो, किल्ल्याची आपण ट्रेकिंग करणार आहोत. त्यापूर्वी मी तुम्हाला किल्ल्याबद्दल थोडीशी बेसिक माहिती सांगतो. मित्रांनो, या किल्ल्याची ट्रेकिंग दोन गावामध्ये केली जाते. तुम्ही बरेचसे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले असतील. तर रतनगड ट्रेकसाठी रतनवाडी हे गाव आहे, या गावातून ट्रेक सुरू केली जाते. पण आपण या किल्ल्याची ट्रेकिंग करण्यासाठी साम्रद या गावामध्ये आलो आहे, कारण की तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल यूट्यूब चॅनलवरती की रतनगड गावातून किल्ल्याची ट्रेक केली जाते, त्या साईडला खूप सारी गर्दी असते त्या भागातनं. या साम्रद गावातही आपण या रतनगडाची ट्रेक करू शकतो. तर आपण आज साम्रद गावातून रतनगडाची ट्रेक करणार आहोत. तर आपण पुढे बघणार आहोत की रतनवाडी गावातून ट्रेक केल्यानंतर आणि साम्रद गावात ट्रेक केल्यानंतर आपल्याला काय फरक. <clears throat> मित्रांनो, आपण आता ट्रेक चालू करणार आहोत. तुम्ही बघताय माझ्या मागे, अक्षरशः मी तुम्हाला ही व्यवस्थित दिसत नसेल, कारण की आपण आता ते ट्रेक चालू करणार आहोत. सकाळचे आता 6:30 वाजले, आपण सध्या ट्रेक चालू करणार आहोत. साईडला तुम्ही बघू शकता की पूर्णपणे धुकं आहे. जवळपास समोरचाही माणूस इथं व्यवस्थित दिसत नाही. थोडं धुके कमी झाले की आपण आपला ट्रेक स्टार्ट करणार आहोत. चला.
या चला मित्रांनो, अशा प्रकारे हा ट्रेक सुरू झालाय आणि तुम्ही बघू शकता माझी मित्रमंडळी आहे. पावसामध्ये ट्रेक कंप्लीट चालू केला आणि ह्या मॅडम बघताय तुम्ही, बर्फा समजून पावसात आल्या.
मित्रांनो, साम्रद गावाकडून जाताना आपल्याला म्हणजे गाईडने सांगितलं की आपला पैदल रस्ता हा खूप कमी आहे, ट्रेकिंग रस्ता जास्त आहे, सोपा नाही, इकडून जास्त अवघड आहे.
भंडारदऱ्याच्या खोऱ्यात अखेरचं गाव हे घाटघर आहे आणि घाटघर गावाच्या अलीकडेच साम्रद गावाचा फाटा आहे. या फाट्यातून 3 ते 4 किलोमीटरमध्ये आतमध्ये साम्रद गाव आहे. या गावातच रतनगडाचा ट्रेक सुरू होतो.
<clears throat> मित्रांनो, आपण साम्रद गावामधून आपली ट्रेकिंग चालू केली आहे आणि आपण आता त्र्यंबक दरवाजामधनं वरती जाणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण जशी ट्रेकिंग स्टार्ट केली आहे, आपल्याला छोटंसं जंगल लागतंय आणि आपल्याला जंगल लागलं आणि ट्रेकिंग स्टार्ट करताना आपल्याला पाऊस लागलाय. मग तुम्ही बघू शकता या फोर्टवर जाण्याच्या मार्गावरती खूप सारा फॉग आहे. तो फॉग असल्यामुळे आपण या गावातनं एक सोबत गाईड घेतला आहे. त्यामुळे जर तुम्ही येत असाल तर फॉग असल्या टायमाला तुम्हाला गाईड घेणं खूप आवश्यक आहे. आता आपण जसं जसं पुढे जाणार आहोत तसं तसं मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत राहील. राहुल भाऊ, दोन शब्द थोडं माहिती सांगा किल्ल्याबद्दल, काय कसं कसं आहे.
साम्रद गावातून ट्रेक करताना तुम्हाला नदी, नाले, ओढे व दिशाभूल करणाऱ्या वाटा लागतात. त्यामुळे या गावातून ट्रेक करताना तुम्हाला गाईड घेणे खूप आवश्यक आहे. धुक्याचे प्रमाण खूप जास्त असल्यामुळे तुम्हाला समोरील वाट बिलकुलही समजत नाही.
मित्रांनो, आपण जेव्हा सपाट जमिनीवर ट्रेक करून आलोय, आता आपल्या समोर बघताय तुम्ही अशी थोडीशी खडी चढाई लागली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण जवळपास समतोल चढाई करून आल्यानंतर आपल्याला असं एक थोडंसं जंगल लागलंय आणि जंगलामध्ये आता आपल्याला वरती असं ट्रेकिंग करत जायचंय. मित्रांनो, तुम्ही बघत असाल असं एक घनदाट जंगल लागलेलं आहे आपल्याला. आता जंगलामध्ये खूप धुकं आहे, तुम्ही बाजूला बघू शकता या साईडला. तुम्ही कधीही या ठिकाणी एकटे येण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला ग्रुपसोबतच यावं लागेल, कारण इथं समोरचा माणूस लवकर दिसत नाही आणि त्यातल्या तिथं खूप झाडं आहे. तुम्ही माझ्यासमोर दृश्य बघू शकता किती घनदाट जंगल आहे.
रतनगड हा भंडारा धरणाच्या मागे म्हणजेच सह्याद्रीच्या मुख्य कड्यावर आहे. रतनगडावर असलेली सुळका ही रतनगडाची खुटा म्हणून ओळखली जाते. अहमदनगर आणि नाशिक या जिल्ह्याच्या सीमेवर कळसुबाई शिखर रांग आहे. या डोंगराच्या रांगेत दक्षिणेलाच हा किल्ला वसलेला आहे.
मित्रांनो, तुम्ही बघताय माझ्या मागे आपण आता नेमकं जंगल ट्रेक पार करून आलोय. मग मागून आपण जंगल ट्रेक पार केली. आता तुफान असा इथे पाऊस चालू आहे. या साईडला बघू शकता तुम्ही किती घनदाट जंगल आणि किती घनदाट धुके आहे. खूप जोराचा पाऊस चालू आहे इथे. आणि या ठिकाणी तुम्हाला पाऊस चालू असताना बिलकुल घाबरायचं नाही आहे. एखाद्या ठिकाणी झाडाखाली तुम्ही उभे राहू शकता, कारण अशा पावसामध्ये आणि अशा धुक्यामध्ये तुम्ही हरवू शकता किंवा तुम्हाला तुमच्या मित्रासोबत राहायचंय. चला मित्रांनो, तुम्ही समोर आल्यावर बघू शकता, तुम्हाला या ठिकाणी असा वॉटरफॉल लागेल आणि खाली बघू शकता, खाली बिलकुलही अंदाजा नाही किती खोल असेल. आणि ही तुम्ही वाट बघू शकता, किती निमुळती वाट आहे आणि तुम्हाला या वाटेत एकदम व्यवस्थित चालायचं आहे. इथे कुठलीही मस्ती चालणार नाही, कारण या ठिकाणी या भागाहून जर तुमचा पाय घसरला तर तुम्ही डायरेक्ट खाली पडू शकता. त्याच्यामुळे इथून चालताना हा थोडासा फार तर फार 500 मीटरचा रस्ता आहे जो पूर्ण डोंगरातून कोरला गेलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चालताना या साईडने एकदम व्यवस्थित चालत जायचं आहे. मित्रांनो, आपल्या तुम्ही बघा आता इथे किती ॲडव्हेंचर आहे, पाणी खाली वरून खाली पाणी येते आणि आपल्याला व्यवस्थित चालत जायचंय. चला
चला, मला नाही येत.
मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आपल्याला इथं आता कसलाही सपोर्ट नाहीये. इथं खूप डायरेक्ट पाणी पडतंय. एक प्रकार आपल्याला धबधब्यातून खाली उतरायचं आहे. एकदम व्यवस्थित धरून बघू शकता, या साईडला आपल्याला असं उतरायचंय खाली आणि वरती बऱ्यापैकी या पडणाऱ्या पाण्यातून आपल्याला खाली उतरायचंय आणि कंटिन्यू पाऊस चालू आहे इथे, तुम्ही बघू शकता.
तुम्ही जर साम्रद गावातनं रतनगडाचा ट्रेक करत असाल तर पाऊस जोराचा सुरू असल्यास शक्यतो तुम्ही तुमचा ट्रेक थांबवायला हवा, कारण या ठिकाणी पूर्ण तुम्हाला डोंगर चढाई आहे आणि त्यामध्ये पाऊस जोरात असल्यास धबधबा फॉर्म होतो आणि तुम्हाला ट्रेकिंग करण्यास अवघडही जाऊ शकते.
मित्रांनो, तुम्ही बघता आता आपण खालून आलोय, तिथे खूप सारा धबधबा होता, धबधब्यातून वरती आलोय. तुम्ही वरचा तो पॉईंट बघू शकता, त्या ठिकाणी एकदम अवघड पॅच आहे. जसं की पावन खिंडीमध्ये कसं दोन खिंडीमध्ये एक छोटासा दगड होता आणि जागा थोडीशी जागा होती, एक माणूस आहे, सेम तसा सीन तिथे आहे. तुम्ही बघू शकता तिथे समोर तो आमचा जो गाईड आहे तो प्रत्येकाला हेल्प करतो वर जाण्यासाठी. तुम्ही कल्पना करू शकता किती डेंजर ट्रेक आहे.
आणखी सांगू शकतो, जर जोरात पाऊस आला तर इथून धबधबा रूपांतर होतं आणि त्यामुळे आपण इथून वर जाऊ शकत नाही. पाऊस कमी असल्यामुळे आपण आता वर जातोय.
हा, इकडून रस्ता, इकडून रस्ता आहे. रस्ता इकडून आहे, तिकडून आहे.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी कल्पना करू शकता, या ठिकाणी डायरेक्ट वरून पाणी पडतंय. विचार करा, त्या पावसाचा पाऊस जास्त असला आणि पाण्याचा फ्लो जर जास्त असला आपण मुळीच गडावर जाऊ शकत नाही. पण पाण्याचा फ्लो कमी असल्यामुळे आपण आता इथून जाणार आहोत. इथून जाण्यासाठी आपल्याला एखादी हेल्प घ्यावं लागणार आहे. चला बघूया. चल, आपण तुम्हाला इथून वर येण्यासाठी बघू शकता, अशी प्रत्येकाला हेल्प करायची. हो, आद्या चला वरती.
पहिला बाबा कोण गेला? पहिला बाबा कोण गेला?
चढण्यासाठी कंपल्सरी वरती दोन माणसं लागतायत, त्यामुळे तुम्हाला चढताना व्यवस्थित चढायचंय. जो माणूस दोनदा चढायचा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता तिथे पूर्वी हा लॅडर लावलेला होता, ते आता पूर्ण भग्नावस्थेत आणि तुटलेले आहे. त्याच्यामुळे आता इथून ट्रेक करताना थोडासा अवघड झालेला आहे, कारण की या पाणी आहे ना, हे स्लिपरी असतं. आपल्या सगळ्या गाडी आहे, तो आपल्याला हेल्प करणार आहे. तुम्ही बघा कसं.
मला असं नाही येत ना वरती.
या खूप अवघड अशा 1.5 तासाचा ट्रेक करून आपण खुट्याला वळसा मारून रतनगडाच्या कातळकडापर्यंत पोहोचलो आहोत.
हा जो पॉईंट आहे मेन, या साईडने पण एकदा, या साईडने पण तुम्ही किल्ल्यावर येऊ शकता. आपण हे थोडं अवघड मार्गाने आलो, तुम्ही बघितलं असेल. आता या ठिकाणून तुम्ही पुढे माझ्या मागे या. इथून समोर आपल्याला अजून पुढे खूप मोठा डोंगर आहे, जवळपास आपल्याला 2 तास लागेल. मित्रांनो बघू शकता, जवळपास आपल्याला 2 घंटे झाले ट्रेक करता. आपण आताशी अर्ध्यापर्यंत आलो. आता तुम्हाला ज्या टायमाला तुम्ही बघू शकता असा कडा लागतोय, आपल्या जवळपास वरती जायचंय. त्याच्यामुळे तुम्हाला बिलकुल तुम्ही संयम तोडायचा नाही आहे, कारण की हे आम्हाला पाऊस चालू असल्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. कारण माणसाला जेव्हा घाम येतोय गरमीने आणि पावसाने ते परत ओके होऊन जातं. त्याच्यामुळे या ठिकाणी चढण्यासाठी पावसाचा सीझन असल्यास तुम्हाला आनंद खूप येऊन जाईल. आता बघू शकता आपण बऱ्यापैकी खूप ट्रेक करून आलोय. खूप ट्रेक करून आल्यानंतर आपल्याला आता एक समतोल अशी समान वाट लागलेली आहे. या समान वाटेने तुम्हाला
मित्रांनो, तुम्ही जर हरिश्चंद्रगडला गेला असाल तर त्या ठिकाणी सेम असा व्ह्यू बघायला भेटतो आपल्याला. आपण हरिश्चंद्रगडला गेल्यावरती तिथे तुम्हाला असा एक पॉईंट भेटतो. या ठिकाणी हा डोंगर खूप स्लिपरी असल्यामुळे शासनाने इथे आपल्याला रेलिंग लावून दिलेला आहे. त्यामुळे तुम्हाला ही रेलिंग क्रॉस करून कुठे फोटो काढण्यासाठी जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही या ठिकाणी बघू शकता मला मोठा उंच डोंगर आणि खूप छान असा प्रवाह. मित्रांनो, तुम्ही बघू शकता फायनली आपण आत्ताशी आता जो आपण 2 घंटे ट्रेक करून आलो, आत्ताशी आपल्याला या किल्ल्याच्या पायऱ्या सुद्धा झालेल्या आहे. म्हणजे आजपर्यंत आपण जे केलंय ते आपण फक्त जंगल ट्रेक केले. म्हणजे आपली जंगल ट्रेक ही 2 तासाची होती आणि इथून पुढे आपल्याला आता 2 तास लागणार आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे हे निमुळत्या पायऱ्या आहे. आपल्याला या पायऱ्यांवरनं या खाली मोठ्या पायऱ्या असून इथे या भागामध्ये तुम्हाला बघायचं कंटिन्यू वरून पाणी पडत राहतं आणि या ठिकाणी वरती अशा छोट्याशा पायऱ्या दिसतंय, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी हा तुम्ही जर हरिहर फोर्ट बघितला असेल तर सेम त्या टाईपचे इथे 80 डिग्री हे पायऱ्या आहे. त्यामुळे तुम्हाला इथे चढण्यासाठी व्यवस्थित रिलिंग आहे, तुम्हाला ते व्यवस्थित करून चालायचं. चला, पण नको. मित्रांनो, आपण फायनली त्र्यंबक दरवाजापाशी पोहोचलोय. इथे बऱ्याच आपल्याला मावळे दिसत आहे. हा त्र्यंबक दरवाजा आहे. सर्वांनी आपण आता छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! हर हर! अरे तुमचं आमचं नातं काय?
हा आहे त्र्यंबक महाद्वार. आपण या महाद्वाराच्या वरच्या बाजूस गेल्यास कुलंग, मदन, अलंगड तसेच कळसुबाई शिखर बघू शकतो.
किल्ल्याच्या टॉपवरती आल्यावरती तुम्ही बघू शकता, या साईडला खोलदरी आहे आणि या साईडलाही खोलदरी आहे. प्रशासनाने इथे असे दोन्हीकडे बॅरिगेट्स करून दिलेले आहे. आपल्याला या बॅरिगेट्समधून चालायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे अशी छान पालवी आहे आणि या पालवीच्या मधनं चालताना व्हिडिओ असा सुंदर येतो. तुम्हाला फक्त चालण्यासाठी ही एवढीच जागा आहे. तुम्हाला या जागेतून दाखवू शकतो, या साईडला आणि या साईडला प्रॉपर दरी आहे आणि ही असं जागा आहे.
हा आहे नेढा. नेढा म्हणजे डोंगराला आरपार पडलेला मोठा छिद्र. असे नेढे रतनगड, राजगड, कन्हेरगड, मदनगड किल्ल्यांवर आहे. नेढे हा किल्ल्याचा सर्वात लास्ट पॉइंट आहे. तसेच समोर बघण्यासाठी आपल्याला अजून गणेश दरवाजा, पाण्याचे टाके असे खूप काही पॉईंट आहे. पण कंटिन्यू पावसामुळे आणि जोराच्या वाऱ्यामुळे आपण या नेड्यापासून परत ज्या साम्रद गावातून आलं त्या गावामध्ये आपला ट्रेक परत करत आहोत. रतनगडाचा इतिहास बघायचा म्हटलं तर 1360मध्ये हा किल्ला महादेव कोळी प्रांतातील लोकांच्या राज्यामध्ये होता. इसवी सन 14मध्ये नेमशहाने या किल्ल्यावर ताबा मिळवला. काही कालांतराने जवळपास 90 वर्ष बहमनी घराण्याने या किल्ल्यावर राज्य केले. तसेच 1630मध्ये हा किल्ला निजामशहाकडे गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1660मध्ये हा किल्ला मोरोपंत आणि महादेव कोळी लोकांच्या मदतीने हा किल्ला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला.
मित्रांनो, ट्रेक हा खूप अवघड आहे आणि आम्ही जेव्हा आलो आहे तेव्हा खूप धुकं प्लस पाऊस आणि आपण हे डोंगराच्या कडेने चाललो आहे. तुम्ही बघू शकता डोंगरावरून असं कंटिन्यू पाणी पडत राहतं या ठिकाणी आणि भयानक जसं दृश्य आहे. तुम्हाला या फोर्टला भेट द्यायचं किंवा फोर्ट बघायला यायचं असेल तुम्ही पावसाळ्यात नक्की या, पण तुम्हाला येथील बुर्ज, गड किल्ल्याचे जे दरवाजे आहेत ते बघता येणार नाही, कारण खूप धुकं असतं, त्यामुळे तुम्हाला सहसा व्ह्यू घेता येत नाही. तुम्ही फक्त येथील
पावसाचा आनंद, तसेच काही वास्तुकला ज्या किल्ल्यावरती जुन्या आहेत त्या बघू शकता. बाकी तुम्हाला जो आहे दूरचा व्ह्यू, जो सह्याद्रीचा व्ह्यू आहे तो बघता येणार नाही, कारण इथं खूप धुकं असतं. त्यामुळे आपण पावसामध्ये ट्रेक करत असाल, येत असाल तर फक्त तुम्हाला पावसाचा आनंद घेता येईल. तुम्हाला साधारण किल्ल्याची पूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही या किल्ल्यावरती सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये यावं, त्या टायमाला पूर्णपणे तुम्हाला किल्ल्याचे पॉईंट न पॉईंट बघता येईल.